आजी, ओ आजी,
काय वैद्य
काय गुलाबाचे फुलं एकमेकाला आता येता का? काय आजी आहे लकाची, इतक्या वर्षाची झाली पण व्होल्टेज कमी नाही झालं हिचं. अजिबात बीपी उतरली नाही. अरे बाप, आजी तर खाऊ खाऊ मिशाई फुटल्या. ए आजी,
काय वैद्य
आजी, आजी,
काय वय म्हटलं, काय वैद्य
आजी,
काय वैद्य
ए आजी, आजी, ए आजी,
काय पाहिजे तुमचा? आजी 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 आजी. मी का आजीबाई दिसते का तुम्हाला?
नाही तर तुले काय ताई म्हणू काय? ताई म्हणू वजन हा.
ताई नाही, आजी.
ए आजी, तू आजी नाही तर तुले ताई म्हणू का? हे आजी छे ना रे. हा पाहिजे लेकर काय म्हणते.
आजी नका म्हणू आणि ताई बी नका म्हणू, मला मॅडम म्हणा राव, मॅडम.
हा मग काय म्हणत जाऊ? हा हा मॅडम वारे, म्हणजे आजी नका म्हणू आणि ताई नका म्हणू, बेस कमी करा सारखं. आजी म्हणू नका आणि ताई म्हणू नका म्हणते मॅडम म्हणा. आवा आजी, तू मॅडम हे का म्याड हे?
बाबा काय झालं जे?
काय झालं म्हणजे हे तुझी सून एवढी मोठी देवानं सुंदर सून दिली तुले, हिच्या समोर ऐश्वर्या राय फेल पडते आणि तू तिला त्रास देत, हे बरोबर नाही का?
कुठं आहे आजी? कुठं आहे?
हे काय तुमच्या माग? हा
माया मांग तर मायावाला
हा त्या माग काय?
माया मॉडल उभा आहे, माया मॉडल होय.
हा हे तो होय का? काहून याले दुसरे कपडे घालायला भेटलेच नाही का? बरा मोकळा सटान दिला फडका बांधून आले.
नाही, हे काय साधारण आहे का जे?
हा कसे
बाबा तो का फडका होय का जे?
मग काय होय?
त्याला अंडरग्राऊंड लुंगी म्हणतात त्याला, अंडरग्राऊंड लुंगी.
हा हा काय म्हणतात? असं अंडरग्राऊंड लुंगी आमच्या इकडे बाया घालते बा असा. का बा आजी, ह्या अंडरग्राऊंड लुंगीचा फरक काय आहे?
का म्हणजे बाबा ते फक्त हाँगकाँगलाच मिळते, बाकी कुठं नाही.
हा हा बाकी कुठेच भेटत नाही.
बाबा तुम्ही गोव्याला गेले नाही का ते?
हा गोव्या गोव्याला काय आहे?
गोव्याला गेले नाही
शंकर पार्वती आहे का?
बाबा?
हा
गोव्याला गेले का लोक तर असेच पाहिजे इकडं तिकडं इकडं.
असं का? आजी लय भारी दिसते का बा आजी?
हा
तू काही मला अडाणी नाही वाटत.
बापा मी काय अडाणी आहे का जे?
हा नाही अडाणी नाही तू?
नाही, मी का अडाणी आहे का?
कशी काय?
बापा, मी बी शिकलेली आहे ना.
कशी?
कशी म्हणजे?
हा.
बापा, मी डिप्लोमा घेतला ना जे.
काय घेतला?
डिप्लोमा.
हा?
डिप्लोमा घेतला ना.
डिप्लोमा? डिप्लोमा काय इकत भेटते काय कॉटन मार्केटले?
बापा, मी मोठा डिप्लोमा घेतला ना जे.
कोणता डिप्लोमा घेतला वा आजी?
चांगला मोठा डिप्लोमा घेतला. तिथून नाही तर मी डिग्री झाली.
केवढा घेतला? अजून?
अजून ती ॲग्रिकल्चर झाली.
ऍग्रिकल्चर तर आम्ही रोजच करतो.
रोज करता?
हो.
किती वेळा?
आम्ही सकाळी.
मला दोन तीन टाइम पाहिजे ॲग्री.